एकच ध्यास, पालघरचा विकास, आपला विश्वास, बहुजन विकास. बहुजन विकास आघाडीचे आपले खंबीर नेतृत्व लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्या नेतृत्वाने आपले लोकप्रिय आमदार आणि अधिकृत उमेदवार राजेशजी पाटील यांनी आपलं नामनिर्देशन पत्र दाखल केलं. आज आपल्याला नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची आणि निशाणी मिळण्याची आजची सहा तारीख होती आणि आपल्याला सर्वांना आनंदाची गोष्ट म्हणजे आपलं नामनिर्देशन पत्रामध्ये आपले अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना आपली शिटी निशाणी आज आपल्याला मिळालेली आहे. आणि या शिटी निशाणीच्या आवाजाने, प्रचाराने आपण कार्यक्रमाला आणि आपल्या या प्रचार यंत्रणेला सुरुवात करत आहोत. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याला या निवडणूक प्रक्रियेमधलं महत्त्वाचं कार्य.